निर्मलइंटरनॅशनलस्कूलच्या पूर्व प्राथमिक विभागाचे स्नेहसंमेलन चिमुकल्यांच्या नृत्य आविष्कारांनी गजबजले. तात्यासाहेब आरो पाटील नगर येथील निर्मलइंटरनॅशनलस्कूलच्या पूर्व प्राथमिक विभागाचे स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात, जल्लोषात संपन्न झाले. या कार्यक्रमास विशेष अतिथी म्हणून शाळेच्या अध्यक्षा आदरणीय वैशालीताई सूर्यवंशी यांची विशेष उपस्थिती होती. प्रथमतः मुख्य अतिथी व अन्य मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले व सरस्वतीच्या प्रतिमेस माल्यार्पण करून गणेश वंदनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. राजस्थानी, पंजाबी, हिंदी, मराठी भाषेच्या गीतांवर लहान चिमुरड्यांच्या नृत्य आविष्कारांनी उपस्थितांची मने जिंकली. मोबाईल, सोशल मीडियाच्या वाढत्या वापरामुळे समाजात विविध समस्यांचा सामना करावा लागत आहे. याबाबत जनजागृती करण्यासाठी लहान चिमुकल्यांनी आपल्या नृत्यातून प्रभावी संदेश देत त्यांचे शारीरिक, मानसिक परिणामांसोबतच कुटुंबातील नातेसंबंध किती कमकुवत होत आहे यावर विचार करण्यास भाग पाडले व आपल्या मनोरंजनातून समाज प्रबोधन देखील केले. शाळेच्या अध्यक्षा आदरणीय सौ वैशालीताई सूर्यवंशी यांनी आपल्या मनोगतात प्रथमतः सर्व विद्यार्थी व शिक्षकांचे मनापासून कौतुक केले आणि या प्रकारच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये स्वयंशिस्त, आत्मविश्वास, नेतृत्व क्षमता विकसित होतात व त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो असे सांगितले. पालकांनी आपल्या पाल्यांना जास्तीत जास्त वेळ देऊन त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. कौटुंबिक संवाद जास्त असेल तर ते आपोआपच मोबाईल व सोशल मीडियापासून दूर राहतील असे मत आपले व्यक्त केले. या प्रसंगी शाळेच्या उपाध्यक्षा श्रीमती कमलाताई पाटील, शाळेचे जनसंपर्क अधिकारी श्री आय बी सिंग, शाळेचे प्राचार्य श्री गणेश राजपूत, उपप्राचार्य प्रदीप सोनवणे, समन्वयक स्नेहल पाटील, प्रशासकीय अधिकारी संतोष पाटील, पूर्व प्राथमिक विभागाच्या प्रमुख वर्षा पाटील, फरीदा भारमल यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.